आहे वेलांटी. माती आणि माता फरक आहे वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. या जन्मभूमीला अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी कुमारी प्रियांशी निलेश पागी, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद शाळा तलाईपाडा सादर करत आहे. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा. थोर कवयित्री शांताबाई शेळके यांचे हे गीत आपसुकच ओठावर आले. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळझुळ झुळझुळ झरे वा, पानोपानी फुले बहरती, फुल पाखरे वरबिनती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एकनी गाव पाहिले बाई, एकनी गाव पाहिले बाई. हा स्वप्नातील गाव मी दररोज अनुभवते, तो माझ्या पालघर जिल्हा. पालघर म्हणजे काय? पा म्हणजे पा स्वतंत्र वीरांचे पावन पदाने भारलेला जिल्हा. ल म्हणजे लयबद्ध तारपा वादक घुमवणारा संगीतप्रेमी जिल्हा. घ म्हणजे घरोघरी दारोदारी माणुसकीचा नंदादीप तेवणारा माझा जिल्हा. र म्हणजे रत रममाण होऊन आदिवासी आदिम संस्कृती जपणारा माझा जिल्हा. माझी संस्कृती माझा अभिमान, माझी संस्कृती माझा अभिमान असाच होता आणि आहे. म्हणजे पालघर माझा. माझ्या कर्मभूमीला फक्त भूगोलच नाही तर इतिहास आहे. डहाणू, पालघर, वाडा, जव्हार, मोखाडा, वसई, तलासरी, विक्रमगड या अष्टप्रधान तालुक्यात स्वतःच्या दैदिप्यमान इतिहास आहे. डहाणूच्या चिकूला जी आय मानांकन आहे. पालघरला मुकणे राजाचा गौरवशाली इतिहास आहे. व जव्हारला मुकणे राजाचा गौरवशाली इतिहास आहे. वसईची प्रसिद्ध केळी आहे. पद्मश्री जीव्या रामा मसे यांनी वारली चित्रकलेला जागतिक ओळख मिळवून दिली. एवढी उत्तुंग परंपरा आहे, एवढी परि एवढी परिपूर्णता समृद्ध लाभली असतानाही व्यक्ती म्हणतात पालघर एक आदिवासी जिल्हा आहे. काही उपेक्षा नाही, नाही चुकलेच मी. उपेक्षा नव्हे हा तर बहुमान आहे आमचा. एकीकडे जंगल देवतेची, वनदेवतेची उपासना करणारे माझे आदिवासी बांधव आहे, तर दुसरीकडे दर्या राजाला सोन्याचे श्रीफळ अर्पण करणारे कोळी बांधव आहे. तर तारापूरला, बोईसरला तंत्रविद्या निपुण अभियंते आहेत.
माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा निसर्ग व विज्ञानाची सांगड घालत प्रगती करत आहे. पण त्याला बाधक असणारे तीन मोठे शत्रू म्हणजे अंधश्रद्धा, व्यसनाधीनता आणि कुपोषण. या विळख्यातून लवकरच मुक्त होऊ असा आशावाद व्यक्त करते. या शत्रूंना एकच सांगू, अनंत आमची ध्येया शक्ती अनंत नासा, अनंत आमची ध्येया शक्ती अनंत नासा. मज पालघर माझा समृद्ध हासरा हवा, मी नवीन उन्मेषाच्या हा सूर साधते नवा. विकसित पालघरची पालखी मला वाहू दे, मी नवीन उन्मेषाच्या हा सूर साधते नवा. धन्यवाद.